नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजपासून आपण पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी उर्वरित पेपरसाठी तसेच पुढे होणाऱ्या पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरण आणि इतर विषयांचे सराव प्रश्न दररोज दोन भागातून पाहणार आहोत. सकाळी दहा वाजता एक भाग येईल आणि सायंकाळी पाच वाजता एक भाग येईल. तर मित्रांनो, जर तुमचा पेपर अजूनही झाला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून दररोज सराव करायचा आहे तर आपल्या ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, मी रस्त्यात पडलो यातील पडलो हे क्रियापद कोणते? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, क्रिया ज्याच्यापासून सुरू झाली त्याच्यापासून जर कर्मापर्यंत गेली तर त्याला काय म्हणायचं? सकर्मक क्रियापद म्हणायचं. परंतु ज्या ठिकाणी क्रिया कर्त्यापासून सुरू होते आणि कर्त्यावरच संपते त्या ठिकाणी त्या वाक्यामध्ये कर्म नसतं, म्हणून त्या वाक्यातील क्रियापदाला काय म्हणतात? अकर्मक क्रियापद म्हणतात. मग या ठिकाणी पहा, मी हा कर्ता आहे आणि पडलो हे क्रियापद आहे, परंतु मित्रांनो या ठिकाणी कर्म नाहीये, क्रिया कर्त्यापासून सुरू होते, कर्ताच क्रिया करतोय पडण्याची, म्हणून या ठिकाणी काय म्हणूया, हे वाक्य आहे ते अकर्मक क्रियापदाचं वाक्य आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन, तिचे गाणे गाऊन झाले या वाक्यातील कर्मणी प्रयोगाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, ज्या ठिकाणी क्रिया पूर्ण झालेली असते, ठीक आहे, ज्या ठिकाणी क्रिया पूर्ण झालेली आहे असा भास होतो किंवा असं दर्शवलेलं असतं त्या ठिकाणी काय म्हणायचं? समापन कर्मणी प्रयोग आहे असं म्हणायचं. ठीक आहे, मग, मग या ठिकाणी काय दिसतंय तर एखाद्या व्यक्तीचं, एखाद्या मुलीचं गाणं गाऊन पूर्ण झालेलं आहे म्हणजे काय, तर ते संपलेलं आहे, म्हणजे काय, समापन कर्मणी आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. शक्य कर्मणी कधी असेल तर मित्रांनो ज्यावेळी कर्ता एखादी क्रिया करू शकतो असं दर्शवलं असतं, म्हणजे कर्त्याचं सामर्थ्य दर्शवलं असतं, अशा कर्मणी प्रयोगाला काय म्हणायचं? शक्य कर्मणी म्हणायचं. त्याचबरोबर मित्रांनो नवीन कर्मणी कधी असतं तर इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी असते आणि कर्त्याला कडून हा प्रत्यय जोडलेला असतो. ठीक आहे, वाक्य कर्मापासून सुरू होतं आणि कर्त्याला कडून हा प्रत्यय जोडलेला असतो, त्या ठिकाणी काय म्हणायचं? नवीन कर्मणी प्रयोग आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन पहा, चरणांबुज या सामासिक शब्दाचा समास ओळखा. आता मित्रांनो चरण म्हणजे काय? पाय, आणि अंबुज म्हणजे काय? कमळ, म्हणजे काय तर कमळासारखे चरण. मग या ठिकाणी कोणता समास येतोय? मग या ठिकाणी पहा, या शब्दातील दोन्ही पद आहेत ती काय आहेत तर प्रथमा विभक्तीमध्ये आहेत, त्यासोबतच एक काय आहे तर विशेषण आहे आणि एक काय आहे तर नाम आहे. चरण काय आहे तर नाम आहे आणि त्याला कमळाचं विशेषण दिलेलं आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणूया?
या शब्दामध्ये एक नाम आहे आणि एक विशेषण आहे, म्हणजे काय तर एक विशेष्य आहे आणि एक विशेषण आहे. आणि ज्यावेळी एखाद्या शब्दातील एखाद्या सामासिक शब्दातील दोन्ही पद एकाच विभक्तीमध्ये असतात, तसेच त्यातील एक विशेषण आणि एक विशेष्य असतं, त्यावेळी कर्मधारय समास असतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? पर्याय दोन, कर्मधारय समास. चरणांबू शब्दाचा समास कोणता? कर्मधारय. ठीक आहे. मग मित्रांनो आणखी एक पद्धत आहे कशी, तर ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद महत्त्वाचं असतं तो कोणता? अव्ययभाव समास. ज्या सामासिक शब्दातील दुसरं पद महत्त्वाचं असतं तो कोणता? तर तत्पुरुष समास. आणि ज्या सामासिक शब्दातील दोन्ही पद महत्त्वाचे असतात तो द्वंद्व समास. आणि ज्या सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्त्वाचे नसून तिसऱ्या पदाचा बोध होतो त्या ठिकाणी बहुव्रीही समास. ठीक आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला यासारखे भरपूर प्रश्न क्विजच्या मार्फत दररोज सोडवायचे आहेत तर त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण दररोज क्विजच्या माध्यमातून साठ ते शंभर प्रश्न विद्यार्थ्यांना सोडवण्यासाठी टाकत असतो. त्यामुळे जर तुम्हाला देखील दररोज शंभर प्रश्न सोडवायचे आहेत तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक चार, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. आता मित्रांनो या ठिकाणी काय करायचं, अलंकार ओळखायचा आहे. मग या ठिकाणी पहा, जर एखाद्या वाक्यामध्ये एकच शब्द दोन वेगवेगळ्या अर्थाने आला असेल तर त्या वाक्याला आपण काय म्हणतो, कोणत्या अलंकाराचं वाक्य आहे? तर श्लेष अलंकाराचं वाक्य आहे. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय दोन. काय सांगणार, जर एखादा शब्द एकाच वाक्यामध्ये दोन वेगळ्या अर्थाने आला असेल तर त्या ठिकाणी श्लेष अलंकार असतो. ठीक आहे. मग या ठिकाणी श्लेष अलंकार का आहे, तर या ठिकाणी पहा नवरी हा शब्द दोन वेळा आलेला आहे, परंतु पहिल्याचा अर्थ आहे की एक लग्नासाठी उभी असलेली स्त्री नवरी, आणि दुसरा काय आहे तर नवरी म्हणजे लग्न करणार नाही असा याचा अर्थ होतो. ठीक आहे. म्हणून या ठिकाणी श्लेष अलंकार आहे. नवरी हा शब्द दोन वेगवेगळ्या अर्थाने आलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, इंद्रवज्रा हे वृत्त कोणते, त्यात किती अक्षरे असतात व त्यात यती कितव्या अक्षरावर येतात. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, इंद्रवज्रा हे काय एक अक्षरगण वृत्त आहे ज्यामध्ये एका चरणामध्ये अकरा अक्षर असतात. या ठिकाणी पहा, शिशुपाल नवरा मी नवरी हे किती अक्षर आहेत तर अकरा अक्षर आहेत. याप्रमाणे प्रत्येक चरणामध्ये अकरा अक्षर असतील आणि ज्या ठिकाणी आपण थांबायचं आहे त्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी असेल, कोणत्या अक्षरानंतर असेल तर सहाव्या अक्षरानंतर. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी अक्षरगण वृत्त अकरा अक्षर आणि सहावा यती. ठीक आहे, पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा, योग्य शब्द ओळखा. आता मित्रांनो आशीर्वाद हा शब्द कसा लिहिला जातो, पर्याय चार प्रमाणे लिहिला जातो. ठीक आहे, पर्याय चार आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो आतापर्यंत हा प्रश्न दहा ते बारा वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न पुन्हा विचारला जाऊ शकतो, यात काही शंका नाही. प्रश्न क्रमांक सात, पुढील पद्यपंक्तीत अलंकार ओळखा. अरे वेड्या सोनचाफ्या काय तुझा रे बहर, नाही पाहिलीस माझी चाफेकळी सोनगौर.
आता मित्रांनो या ठिकाणी पहा अलंकार ओळखायचा आहे. काय दिसते आपल्याला? सोनचाफ्याला वेड्याची उपमा दिली जाते. मग आपण काय म्हणूया या ठिकाणी एका निर्जीव वस्तूला सजीव मानलं जातंय. ठीक आहे, म्हणजे काय तर या ठिकाणी निर्जीव असलेल्या चाफ्याला सजीव मानलं जातंय, सजीव वेड्याची उपमा दिली जाते. म्हणून या ठिकाणी काय म्हणूया आपण तर चेतन गुणोक्ती अलंकार आहे. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. मग या ठिकाणी चेतन गुणोक्ती अलंकार कधी असतो? जेव्हा एखाद्या निर्जीव वस्तूला सजीव वस्तूची उपमा दिली जाते, म्हणजे सजीव असल्याचा आरोप केला जातो, तेव्हा त्याला काय म्हणायचं? चेतन गुणोक्ती अलंकार म्हणायचं. आणि या ठिकाणी देखील सोनचाफ्याला सजीव असल्यासारखी उपमा दिलेली आहे, म्हणून या ठिकाणी चेतन गुणोक्ती अलंकार आहे. प्रश्न क्रमांक आठ, खालील वाक्यातील रस ओळखा. आटपाट नगरात दुधाचे तळे, तळ्याच्या काठी पेढ्यांचे मळे, नगरातील लोक सारेच वेडे, वेड्यांनी बांधले बर्फाचे बर्फीचे वाडे. आता मित्रांनो या ठिकाणी पहा लहान लहान मुलांच्या ज्या कथा असतात ज्यामध्ये काय असतं तर आश्चर्य असतं, विस्मय असतो, ते सर्व कशामध्ये दाखवलं जातं तर अद्भुत रसामध्ये दाखवलं जातं. म्हणून आपलं उत्तर काय पर्याय एक. करुण रस म्हणजे काय तर दुःख असेल, शोक व्यक्त केला असेल तर करुण रस. शांत रस कधी तर ज्या ठिकाणी भजन आहे, कीर्तन आहे किंवा देवाची गाणी आहेत ते कसे असतात? शांत रसामध्ये असतात. तर शृंगार रस कशामध्ये असतो तर ज्या ठिकाणी एखाद्या जोडप्यामधील प्रेम व्यक्त होतंय किंवा मनातील प्रेमाची भावना व्यक्त होते त्या ठिकाणी काय म्हणायचं? शृंगार रस आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, अलंकार ओळखा. मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे. आता मित्रांनो एक व्याख्या लक्षात ठेवायची आहे, ज्या ठिकाणी जेव्हा बोलताना विरोध दिसतो परंतु त्या ठिकाणी विरोध केलेला नसतो, फक्त विरोध वरवर दिसतो, त्या ठिकाणी काय म्हणायचं? विरोधाभास अलंकार आहे. आणि या ठिकाणी देखील आम्ही मेनाहून मऊ आहोत असं बोललं जातंय, परंतु त्याच्या विरुद्ध काय बोललं जातंय की कठीण वज्रासारखे आहोत. म्हणजे या ठिकाणी काय आहे तर विरोधाभास हा अलंकार आहे. ठीक आहे, परंतु त्या ठिकाणी पर्यायामध्ये विरोधाभास नाहीये. उत्तर लक्षात ठेवा काय असणार आहे? विरोधाभास. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणत्या विभक्तीला प्रत्यय नाही? आता मित्रांनो आपण विभक्ती प्रत्यय पाठ ठेवले पाहिजेत, आपल्याला पाठ झाले असतील आतापर्यंत एवढ्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले आहेत. प्रथमाला प्रत्यय असतात का? नसतात. द्वितीयेला एक वचनामध्ये सलाते, अनेक वचनामध्ये सलानाते. तृतीयेला नेयशी निही इशी. चतुर्थीला सलाते सलनाते. पंचमीला ऊन हुन, षष्टीला चाचीचे चेचाची, सप्तमीला त ई आ आणि संबोधनचा नो हा प्रत्यय असतो. अशा एकूण आठ विभक्ती आहेत. या आठ विभक्तीचे प्रत्यय आपण आधीही पाहिलेले आहेत. तर मित्रांनो याचं उत्तर काय असणार आहे? कोणत्या विभक्तीला प्रत्यय नाही आहेत तर प्रथमेला, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा, उलटी अंबारी हाती येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? आता मित्रांनो हत्तीच्या हत्तीची जी अंबारी असते ती जर उलटी केली तर काय होते तर झोळीसारखी दिसते, म्हणजेच काय जी भीक मागण्याची झोळी असते तशी दिसते. म्हणून या ठिकाणी काय म्हणूया, उलटी अंबारी हाती येणे म्हणजे भीक मागण्याची वेळ येणे, म्हणजेच पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, नदी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आता मित्रांनो नदी, नदीला समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत?
नद, सरिता, अपगा, कल्या, कल्लोलिनी, तटिनी, तटी, तरंगिणी, निम्नगा, निर्झरिणी, जलवाहिनी हे नदीचे समानार्थी शब्द आहेत. आणि त्यापैकी पर्यायामध्ये कोणता आलेला आहे तर अपगा हा आलेला आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. हा शब्द आपण कधी ऐकला नसेल त्यामुळे हा लक्षातच ठेवायचा आहे. ठीक आहे, अपगा आणि कल्या हे दोन शब्द लक्षात ठेवा, हे दोन्ही नदीला समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक चौदा, निमंत्रित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो निमंत्रित म्हणजे काय? बोलावणे आल्यावर गेलेला म्हणजे निमंत्रित, आणि ज्याला बोलावणं आलं नाही तरी देखील गेला त्याला काय म्हणायचं? आगंतुक म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय तीन, निमंत्रितला विरुद्धार्थी आगंतुक. प्रश्न क्रमांक पंधरा, द्विज या शब्दाचे अनेक अर्थ असणारा योग्य पर्यायी शब्द निवडा. आता मित्रांनो द्विज म्हणजे काय? तर ब्राह्मण, भूदेव, महिदेव, अग्रजन्मा, पक्षी, शकुनी, पतंग, दात, रदन, दंत हे काय आहेत? द्विज द्विजचे समानार्थी शब्द आहेत. मग या ठिकाणी कोणते कोणते आले? ब्राह्मण आला, दात आला म्हणजे दंत आला आणि पक्षी म्हणजे विहंग हे आले. मग या ठिकाणी हे तिन्ही काय आहेत? द्विजचे समानार्थी शब्द आहेत, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सोळा, चक्रपाणी, लक्ष्मीकांत, निळकंठ ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? आता मित्रांनो या ठिकाणी आपण सांगितलं होतं ज्या सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्त्वाची नसतात तर त्याऐवजी तिसऱ्या पदाचा बोध होतो तेव्हा काय म्हणायचं? बहुव्रीही समास आहे असं म्हणायचं. मग या ठिकाणी पहा चक्रपाणीचा विग्रह कसा होतो? चक्र आहे पाणीत, चक्र आहे हातात ज्याच्या असा तो कोण? श्रीकृष्ण. लक्ष्मीकांत, लक्ष्मी आहे कांता ज्याची असा तो विष्णू. आणि निळकंठ, निळा आहे कंठ ज्याचा असा तो महादेव. या तिन्ही शब्दातून काय होतंय तर चक्र आणि पाणीऐवजी श्रीकृष्ण असा बोध होतोय, लक्ष्मी आणि कांत ऐवजी विष्णू असा बोध होतोय आणि निळ आणि कंठाऐवजी महादेव असा बोध होतोय. म्हणजे दोन्ही पदांव्यतिरिक्त तिसऱ्या पदाचा बोध होतोय, म्हणून या ठिकाणी बहुव्रीही समास असणार आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सतरा, थंड फराळ करणे वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? मित्रांनो थंड फराळ करणे म्हणजे काय तर उपाशी राहणे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरा, नागेश्वरला नागवून सोमेश्वरला वात लावणे म्हणीचा अर्थ. आता मित्रांनो ह्या म्हणीचा अर्थ काय असतो? एखाद्या ठिकाणी लुटणे आणि दुसऱ्याला दुसऱ्याला जाऊन देणे. ठीक आहे, म्हणजे काय तर एखाद्याला लुबाडणे आणि दुसऱ्याची भर करणे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, मूर्धन्य वर्णांचे खालीलपैकी कोणते उदाहरण आहे? आता मित्रांनो मूर्धन्य वर्ण म्हणजे काय असतात तर या ठिकाणी पहा उच्चार स्थानानुसार जे आपण वर्ण उच्चारतो त्यांचे काही प्रकार पडतात. कोणते कोणते? कंठ्य, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, औष्ठ्य हे प्रमुख प्रकार आहेत. तर यापैकी पहा कंठ्य कधी असतात? जेव्हा आपला आवाज कंठातून येतो म्हणजे गळ्यातून येतो तेव्हा काय म्हणायचं? कंठ्य वर्ण आहेत. तालव्य कधी? जेव्हा आपण एखाद्या वर्णाचा उच्चार करताना आपली जीभ आपल्या वरच्या हिरडीला स्पर्श करते तेव्हा तालव्य. मूर्धन्य कधी? जेव्हा उच्चार करताना आपली जीभ आपल्या टाळूला स्पर्श करते म्हणजे मूर्धेला स्पर्श करते तेव्हा मूर्धन्य. आणि जेव्हा उच्चार करताना आपली जीभ आपल्या दातांना स्पर्श करते तेव्हा दंत्य. मग या ठिकाणी पहा, प्रत्येक गट वेगवेगळ्या प्रकारातील आहे. क चा गट आहे तो मित्रांनो कंठीमधील आहे, च चा गट आहे तो तालव्यमध्ये आहे, ट चा गट आहे तो मूर्धन्यमध्ये आहे, त्याचबरोबर त चा गट आहे तो दंत्यमध्ये येतो आणि प चा गट आहे तो ओष्ठेमध्ये येतो. ठीक आहे, तर मित्रांनो यापैकी पहा ट ठ ढ ढ न र श आणि ळ ही काय आहेत? मूर्धन्य व्यंजन आहे. त्यासोबतच ऋ हे मूर्धन्य स्वर आहे. मग या ठिकाणी पहा पर्यायामध्ये काय आलेलं आहे? ट नाहीये, ठ नाहीये, ड नाहीये, ढ नाहीये, न नाहीये, र नाहीये, ळ नाहीये किंवा श देखील नाहीये. तर काय आहे? ऋ आहे. ऋ हा सर्व ऋ हा स्वर मूर्धन्य आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, षडानन या शब्दाचा संधी विग्रह करा. आता मित्रांनो दोन शब्द असतात, षट अधिक आनन म्हणजे काय? षडानन. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी काय होतंय, तर जेव्हा एखाद्या कठोर वर्णापुढे एखादा स्वर येतो त्यावेळी काय होतं, त्या वर्णाचं रूपांतर आहे ते त्या वर्णाच्या गटातील, त्या व्यंजनाच्या गटातील तिसरं व्यंजन येतं, म्हणून याला काय म्हणतात? तृतीय व्यंजन संधी म्हणतात. मग या ठिकाणी काय होतंय, ट पुढे अ आलं, आ आलं, त्यामुळे काय झालं, ट चं रूपांतर ट च्या गटातील तिसरं व्यंजन कोणतं, ट ठ आणि ड, तिसऱ्या व्यंजनामध्ये म्हणजे ड मध्ये झालं. आणि षटानंदचं काय झालं, षडानंद झालं. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय दोन. ठीक आहे, तर मित्रांनो ज्यांनी कोणी पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल, त्याचबरोबर ज्यांनी या अगोदर अभ्यास केला आहे आणि मन लावून केला आहे तर त्यांच्यासाठी हा प्रश्न आहे. ज्यांनी कोणी अभ्यास केला असेल त्यांना याचं उत्तर नक्की येईल. प्रश्न आहे, मराठी भाषेमध्ये विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? सात, आठ, नऊ, सहा. मित्रांनो जर तुम्ही अभ्यास चांगला केला असेल आणि तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर याचं उत्तर कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीची तयारी करत आहेत किंवा ज्या परीक्षेला मराठी व्याकरण आहे त्या परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच यासारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.